मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. आपण बातमी बघत आहात सावदा परिसरातील. सावदा परिसरात आज दुपारी अवकाळी पावसाने चांगलाच फटका दिला आहे. सावदा परिसरात हवामान विभागाने वर्तवल्याप्रमाणे सत्तावीस रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान अवकाळी पावसाने दमदार बॅटिंग केली. यामुळे रब्बी जोमाने असलेले गहू, हरभरा व पालेभाज्यांना मोठा फटका बसला आहे, तर काढणीला आलेल्या तुरीचे मात्र अतोनात नुकसान झाले आहे. सावदा परिसरातील रोझोदा, चिनावल, वडगाव तसेच यावल तालुक्यातील बामनोद परिसरात गारपिटीने सुद्धा शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे.
जब निकलेंगे।
बाया.
मैं तुमको देखने के लिए आ गया। अब अब अंधेरा होता नहीं, अब अंधेरा होता। उधर पानी आया ना।
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.